करवीर तालुक्यातील हसूर दुमाला येथील विवाहित शाहीन दस्तगीर मुल्ला हिचा संशयास्पदरित्या मृत्यू झालाय. दरम्यान शाहीन हिच्या मृत्यूस तिचा पती दस्तगीर मुल्ला जबाबदार असल्याचा आरोप करीत CPR आवारात गर्दी केल्यानं काही काळ तणाव निर्माण झाला होता. या घटनेची नोंद CPR police चौकीत करण्यात आली आहे. हातकणंगले तालुक्यातील रुकडी येथील शाहीन ठाकर हिचा 4 ते 5 वर्षापूर्वी करवीर तालुक्यातील हसूर दुमाला इथल्या दस्तगीर मुल्ला याच्याशी विवाह झाला होता. मात्र गेल्या काही दिवसांपासून मुल्ला पती पत्नीमध्ये किरकोळ कारणावरून वारंवार वाद होत होता. काल बुधवारी रात्री देखील मुल्ला पती पत्नीमध्ये वादावादी झाली होती. यावेळी शाहीन हिने फोनवरून याची माहिती आपल्या माहेरी दिली होती. दरम्यान आज सकाळी दस्तगीर मुल्ला यानं शाहीन हिने विहिरीत उडी मारून आत्महत्या केल्याची माहिती तिच्या माहेरी दिली. रात्री फोनवरून माहेरच्या नातेवाईकांशी बोललेल्या शाहीन हिने आत्महत्या केली नाही तर तिचा पती दस्तगीर यानेच तिला मारलं असा आरोप करीत शाहीन हिच्या रुकडी येथील माहेरची मंडळी आज सकाळी CPR आवारात जमा झाली. यावेळी शाहीन हिच्या नातेवाईकांनी शाहीन हिच्या मृत्यूस तिचा पती दस्तगीर हाच जबाबदार आहे असा आरोप करत CPR आवारात गोंधळ घालायला सुरुवात केली. त्यामुळे इथं काही काळ तणाव निर्माण झाला होता. पोलिसांनी त्यांची समजूत काढल्यानंतर वातावरण निवळलं. दरम्यान मयत शाहीनच्या नातेवाईकांनी रमजान चाऊस यांनी या प्रकरणाची पोलिसांनी सखोल चौकशी करून आपल्याला न्याय द्यावा अशी मागणी केली आहे. मयत शाहीन हिचा मृतदेह आज सकाळी हसूर इथं एका विहिरीत आढळून आलाय. त्यामुळं शाहीन हिने आत्महत्या केली की तिचा घातपात झाला या संदर्भात तपास करण्याचं काम पोलिसांना करावं लागणार आहे. या घटनेची नोंद CPR police चौकीत झाली असून आता करवीर पोलिसांकडून या प्रकरणी अधिक तपास होणार आहे.